पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नागपूरला जाऊन संघ कार्यालयात सरसंघचालक मोहन भागवत यांची भेट घेतली आणि विविध कार्यक्रमांना उपस्थिती लावून सविस्तर चर्चा केली. हे केवळ ऐकून किंवा पाहून सोडून देण्याइतकं सोपं नक्कीच नाही, परंतु जग या भेटीला जेवढं हलक्यात घेतायत तेवढं नक्कीच किरकोळ नाही. जे संघ परिवाराच्या हालचालींना किंवा नियोजनांना जवळून ओळखतात तेच या भेटीचा मतितार्थ समजू शकतात. विशेषतः पंतप्रधान झाल्यापासून नरेंद्र मोदी पहिल्यांदाच संघाच्या रेशीमबाग या मुख्यालयात पोहोचले आणि मोहन भागवत यांनीही त्यांना दिवसभर वेळ दिला. यातच खूप काही अंडरकरंट्स आहेत. नमस्कार, मी अविनाश आदक. आपण पाहत आहात Mahaenews to the point. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना होऊन आज शंभर वर्ष झाली आहेत. वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या त्यांच्या आणखी प्रमुख बत्तीस शाखा आहेत. त्यामध्ये भारतीय जनता पक्ष, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, दुर्गा वाहिनी, संस्कार भारती अशा काही संघटनांचा समावेश आहे. पण हे अनेकांना माहीत नाही. भाजपाच्या सर्वश्रेष्ठ नेत्याची आपल्या मातृसंस्थेच्या प्रमुखाशी झालेली गुप्त बैठक ही भविष्याच्या दृष्टीनं, तगड्या व बलशाली भारताच्या दृष्टीनं महत्त्वाची असणार हे वेगळं सांगायला नको. संघ म्हणजे शिस्त, संघ म्हणजे नियोजन आणि संघ म्हणजे दूरदृष्टी याबाबत मोदी आणि भागवत यांनी विचारांचे आदानप्रदान केले असणार हेही नक्की. याचे सकारात्मक पडसाद भविष्यात उमटतील ते पाहणं आपल्यासाठी महत्त्वाचं ठरणार आहे. या पार्श्वभूमीवर एखादा जुना हिंदी चित्रपट आठवतो का? गुढीपाडव्याला नरेंद्र मोदींची भूमिका त्या चित्रपटातल्या हिरोसारखी ठरली आहे. एकेकाळचा अगदी गरीब नायक पुढे खूप श्रीमंत झाल्यानंतर जेव्हा एक दिवस सोडून गेलेल्या आपल्या सहकाऱ्यांना भेटायला येताना पूर्वीचेच साधे कपडे आणि पायात तीच जुनी चप्पल घालून येतो, त्याची आठवण झाली. मोदी यांनी संघ मुख्यालयात सरसंघचालक मोहन भागवतांना भेटायला येताना अगदी तेच केलं. पंतप्रधान झाल्यानंतर अतिशय दर्जेदार कपड्यांमध्ये वावरणारे मोदी इथं मात्र पुन्हा एकदा पूर्वीच्या त्या संघ प्रचारकाच्या पेहरावात अवतरले. हे चाणाक्ष स्वयंसेवकांच्या नजरेतून सुटले नाही. त्यांनी संघ प्रचारक जसा पेहराव करतात किंवा मोदी जसे प्रचारक असताना कपडे घालायचे हुबेहूब त्याच अत्यंत साध्या पेहरावात आले. अर्थात पुढे छत्तीसगड दौऱ्यामध्ये हेच मोदी त्यांच्या नेहमीच्या दर्जेदार महागड्या पेहरावात दिसले, हे पण सर्वांच्या लक्षात आलं. या सर्व भेटीदरम्यान डॉक्टर मोहन भागवत मोदींच्याही दोन पावलं पुढे होते. त्यांनी देखील पंतप्रधान येत आहेत म्हणून वेगळा कुठलाही पेहराव न करता मोदींच्या तुलनेत अगदीच साधा पेहराव करत स्वागताला सामोरे गेले. पण मोदींचे पंतप्रधान झाल्यानंतर पहिल्यांदाच संघ मुख्यालयात येणं तसंच संघाच्या विविध कार्यक्रमांना उपस्थिती यातून देशासमोर आणि जगासमोर फार वेगळे संदेश गेलेत आणि जगभरातले मान्यवर आश्चर्यचकित देखील झालेत, हे मात्र मान्य करायला हवं. भारतीय जनता पार्टीला संघाशिवाय पर्याय नाही हेच नेमकं त्यातून दिसून आलं.
जे देशातील कडव्या संघ स्वयंसेवकांना आणि भाजपाच्या प्रत्येक कार्यकर्त्याला अपेक्षित होतं तेच या नागपूर भेटीत पाहायला मिळालं. संघाची आम्हाला गरज नाही असं म्हणणारे भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा सहा महिन्यांपूर्वी चांगलेच टीकेचे धनी ठरले होते. त्यांच्या वक्तव्याचा फटका लोकसभा निवडणुकीतही बसला. पण संघाकडं दुर्लक्ष करणं महागात पडतंय हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या लक्षात आलं आणि त्यांनी युद्ध पातळीवर हालचाली केल्या. विशेषतः लोकसभा निवडणुकांचे तोंडावर आपटवणारे निकाल लागल्यानंतर फडणवीस यांनी जोरदार हालचाली केल्या. नंतर विधानसभेच्या वेळी त्याची फळं देखील मिळाली. फडणवीस यांनी प्रत्यक्ष भेटीत संघाची भूमिका मोदी शहा यांच्या लक्षात आणून दिली. त्यानंतर मोदी यांनी जातीनं लक्ष घालून स्वयंसेवकांच्या बाबतीत पुन्हा असं घडणार नाही किंवा घडता कामा नये याची काळजी घेतली. तसे अंतर्गत निरोपही सर्वत्र दिले गेले. अत्यंत महत्त्वाचं म्हणजे स्वतः फडणवीसांनी देखील भाजपामध्ये बाहेरून आलेल्या नेत्यांकडे दुर्लक्ष न करता किंवा त्यांना देखील नाराज न करता पुन्हा एकदा आपला मोर्चा थेट भाजपच्या मूळ कार्यकर्त्यांकडे आणि संघ स्वयंसेवकांकडे वळवला. त्यांना महत्त्व दिलं. लगेच परिणाम साधला गेला. मोदी शहा फडणवीसांवर नाराज असलेले मूळ कार्यकर्ते आणि स्वयंसेवक पुन्हा पूर्वीच्याच उत्साहात जोमात आत्मविश्वासाने कामाला लागले, प्रचाराला लागले आणि बघता बघता नियोजनपूर्वक प्रचारातून अपेक्षित यशही मिळवून दिले. विधानसभेला फडणवीसांच्या महायुतीने काँग्रेस, शरद पवार व उद्धव ठाकरे यांच्या महाआघाडीला चारी मुंड्या चित केलं. संघाची ही किमया सर्वांच्याच लक्षात आली आणि त्या अनुषंगानं नियोजनही सुरू झालं. गुढीपाडव्याला कुठल्याही टीकेची काळजी, चिंता, पर्वा न करता मोदी थेट संघ मुख्यालयात आले, ज्यातून पुन्हा एकदा जगभर मोदी आणि त्यांच्या भाजपाची लोकप्रियता व ताकद नक्की वाढलेली दिसेल. विशेषतः मोहन भागवत आणि नरेंद्र मोदी या दोघांची नागपुरातली जाहीर देहबोली एकाच वेळी त्या दोघांमधली एकी कशी जीवापाड आहे हे जगाला दाखवून देते. भाजपा विरोधक मात्र या भेटीमुळं अधिक चिंताग्रस्त नक्कीच झालेले असणार, यात मुळीच शंका नाही. संघाचे शिस्तबद्ध नियोजन हीच भाजपाची ताकद आहे हे नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना समजले असणार, हेही काही कमी नाही. भाजपा आणि आर एस एसच्या एकूण वाटचालीबाबत आपल्या प्रतिक्रिया काय आहेत आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. पुन्हा भेटूया नवा मुद्दा घेऊन टू the पॉईंटमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.